नेर येथील वीज महावितरणाचा भोंगळ कारभार पाहायला मिळत आहे. महावितरणाने मान्सूनआधी इलेक्ट्रिक तारेवर असलेल्या झाडाच्या फांद्यांची छाटणी न केल्यामुळे मान्सूनमध्ये आलेल्या सुसाट वाऱ्यामुळे या झाडाच्या फांद्या इलेक्ट्रिक तारेवर आदळत असल्यामुळे अनेकदा या दोघांमध्ये घर्षण होते. या घर्षणामुळे शॉर्ट सर्किट होते. त्यामुळे अनेक ठिकाणांची बत्ती गुल होते. तसेच तीन दिवसाआधी वादळी पावसामुळे हनुमान नगरातील डीपी जळाल्यामुळे हनुमान नगरातील जनतेला रात्र अंधारात काढावी लागली. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या जागेवर दुसरी डीपी बसविण्यात आली, परंतु ती डीपीही शॉर्ट झाली. त्यामुळे त्या जागेवर तिसरी डीपी बसवण्यात आली, परंतु ही डीपी लीक असल्यामुळे या डीपीतील ऑइल जमिनीवर गळत असल्याने त्या डीपीतील ऑइल कमी झाल्याने अचानक विद्युत दाब वाढल्याने अनेकांच्या घराच्या L E D, T V, fan, cooler, mobile, L E D light अशा अनेक इलेक्ट्रिक वस्तू जळाल्यामुळे हनुमान नगरातील जनतेचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner Parsopant.